धुळे, 750 कोटींच्या भूमिगत गटारीत भ्रष्टाचार? शरद पवार गटाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी. धुळे महानगरपालिकेतील अमृत 2.0 योजनेअंतर्गत सुरू असलेल्या 750 कोटी रुपयांच्या भूमिगत गटार व मल निसारण प्रकल्पात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने केला आहे. रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या शिष्टमंडळाने महापालिका प्रशासनाला निवेदन देऊन ठेकेदार जयंती सुपर कन्स्ट्रक्शनकडून निकृष्ट दर्जाचे व मनमानी पद्धतीने काम होत असल्याचा दावा केला. काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने कोट्यवधी रुपयांचा अपहार झाल्याचंही म्हटले आहे. हद्दवाढ व शहरातील विविध भागात गटार खोदाई, पाईपलाईन व खोल पातळीच्या कामात गंभीर त्रुटी आढळल्याने संपूर्ण योजनेची उच्चस्तरीय चौकशी व दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी जगन ताकटे, अशोक धुळकर, दीपक देवरे, संदीप पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आयुक्तांची भेट घेऊन या ठिकाणी जी काही अमृत 2 योजनेअंतर्गत भूमिगत गटारीचं काम चालू आहे, त्याच्यातील भ्रष्टाचार, अनियमितताच्या आणि त्रुटीच्या बाबतीत निवेदन देण्यात आलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की धुळे शहरामध्ये अमृत 2 अंतर्गत भूमिगत मलनिस्सारण योजनेचं काम चालू आहे, पण अतिशय त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, अनियमितता आणि त्रुटी निर्माण झालेल्या आहेत. नको त्या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहे, काही ठिकाणी वसिलाने टाकलेल्या आहेत, काही ठिकाणी शोकांतिका आहे की ज्या ठिकाणी विकसक आहे, बिल्डर आहे, त्याच्या जागेवर सुद्धा टाकण्यात आली, पण सर्वसामान्य नागरिकांच्या कॉलन्यांमध्ये भूमिगत गटार झालेले नाही. जे पाईप आहेत ते विशेष व्हेरिफिकेशनचे किंवा मापदंडाप्रमाणे पाहिजे ते सुद्धा वापरले जात नाही. खाली अस्तर या ठिकाणी वापरले गेलेलं नाही. ही मोठी शोकांतिका भूमिगत गटारीच्या संदर्भामध्ये आहे. या ठिकाणी भूमिगत गटारीचे जे ठेकेदार आहेत त्यांनी खाली सब ठेकेदार नेमून वेगवेगळ्या पद्धतीने कामं या शहरामध्ये वाटप केली आहे. त्यामुळे मनमानी पद्धतीने कुठेही कामं चालू आहे, शासकीय मापदंडाप्रमाणे कामकाज होत नाही. या योजनेच्या ठेकेदाराची चौकशी झाली पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि योग्य पद्धतीने योजना राबवली गेली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने केलेली आहे.